कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझविन शंभो मज कोण तारी. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या नक्की चांगलेच्या स्वामी महाराज पूर्ण करू. 26 फेब्रुवारीला आहे महाशिवरात्र. महाशिवरात्रीचा हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि पुण्यकारक असणार आहे. ह्या दिवशी शिवतत्व पृथ्वी तलावर जागृत होत असतं. त्याचबरोबर महाकुंभ मेळ्यातला प्रयाग येथे जो महाकुंभ मेळा भरलेला आहे त्याचा हा शेवटचा दिवस म्हणजे शेवट ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी होत आहे. अतिशय महत्त्वाचा असा हा दिवस असणार आहे. बघा, महाशिवरात्र म्हणजे ह्या दिवशी अतिशय जास्त प्रमाणात शिवतत्व जागृत होत असतं. पण ह्या दिवशी आपण ज्या काही सेवा अभिषेक करतो आणि ज्या काही सेवा अजून करणार आहेत त्याबद्दल आणि महादेवाला आवडणाऱ्या वस्तू जेव्हा अर्पण करतो ना, तेव्हा ते शिवतत्व आपल्यामध्ये सामावून घेतं आणि आपण त्याला आकर्षित करत असतो. बघा, पण ज्यावेळेस ना आपल्या काही इच्छा असतात आणि काही इच्छा ठेवून जेव्हा काही महादेवाला वस्तू अर्पण केल्या जातात, अर्थात ते पूर्ण होत असतात. मग प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये अडचणी असतात, पण त्याचबरोबर इच्छा पण असतात. पण ह्या इच्छा पूर्ण होण्यासाठी अडचणी दूर जाऊन मग इच्छा पूर्ण होण्यासाठी काही तुम्हाला सेवा सांगणार आहे, त्या अतिशय महत्त्वाच्या असणार आहे. महादेवाला आवडणाऱ्या वस्तू जसं की बेलपान आहे, अक्षदा आहे. आता बेलपानाची सेवा तर मी सांगितली आहे, पण त्याचबरोबर आता अक्षदा ह्या अतिशय महत्त्वाच्या असतात. श्रावण महिन्यामध्ये आपण महादेवाला प्रिय असणारी एक वस्तू अर्पण करतो, ती म्हणजे प्रत्येक श्रावण महिन्यातल्या सोमवारी आपण शिवामूठ अर्पण करत असतो. आता ही शिवामूठ अर्पण करण्याला पण तेवढंच महत्त्व आहे. म्हणजे ज्या ज्या वेळेस आपण मनातली इच्छा घेऊन मग आपण महादेवाला जेव्हा शिवामूठ म्हणजे अक्षदा अर्पण करतो त्याला खूप महत्त्व आहे. पण आता त्या कशा असायला हव्या, त्या कधीही खंडित झालेल्या, तुटलेल्या, फुटलेल्या. आपण बघा, बऱ्याचशा व्यक्ती काय करतात, घराचे जुने किंवा खूप दिवसांचे अक्षदा असतात, जे तांदूळ असतात ते अर्पण करतात. असं करायला नकोय. महादेवाला आपण मागताना खूप छान आणि चांगल्या इच्छा मागत असतो. मग महादेवा माझं हे काम होऊ दे, मला चांगली नोकरी मिळू दे, किंवा चांगलं घर माझं होऊ दे, स्वतःचं घर होऊ दे, मला इन्कम वाढू दे, किंवा काय असेल ना संतती होऊ दे, आपण इच्छा पूर्ण करत असतो. पण आपण त्या खराब झालेल्या अक्षदा वाहतो त्या खरंच किती पती योग्य आहे. ज्या वस्तू अर्पण करतो त्याद्वारे आपण आपला भाव व्यक्त करीत असतो. मग लक्षात ठेवा, आदल्या दिवशी आपल्याला तांदूळ छानपैकी थोडे का होईना तांदूळ, मग आता 108 आहेत तर 108 तांदूळ छान बाजूला काढून घ्यायचे आहेत. तुटलेले फुटलेले खंडित झालेले अजिबात घ्यायचे नाही आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट ही. दुसरं म्हणजे आता ही सेवा, महादेवाची सेवा महाशिवरात्रीला अगदी चारही प्रहर केलं जातं. ज्यांना शक्य आहे त्यांनी चारही प्रहर करा. मी तर असंच म्हणेल, कारण तो भाग्यवान आहे, त्याला अर्थात शिवकृपाच लाभणार. आणि ज्यांना शक्य आहे ना त्यांनी कमीत कमी प्रदोष वेळ ही सेवा करायची आहे. बघा, प्रदोष वेळ काय आहे? प्रदोष वेळ अतिशय महत्त्वाची असते. प्रदोष वेळी महादेवाची जास्तीत जास्त सेवा केली जाते. भलेही आपण इतर वेळेस स्वामी महाराजांची सेवा सकाळी उठून करतो, गुरुक्षेत्र पारायण सकाळी उठून करतो, पण ही सेवा आपल्याला महादेवाची कुठलीही सेवा संध्याकाळी करायची आहे. पण तुम्ही चारही प्रहर केली, सकाळी केली आणि ताई संध्याकाळी केली तर चालेल का? हो, अतिशय चांगलं. कारण आपण जेव्हा सेवा करतो तेव्हा संध्याकाळच्या वेळेस असं असतं ना, प्रदोष वेळ ही ना अतिशय महत्त्वाची असते. बघा, खूप महत्त्वाची असते. मग आपल्या घरात साध्या पाण्याने जरी अभिषेक केला महादेवाला तरीही ह्या दिवशी शिवतत्व जागृत होतं आणि ते आपल्याला आकर्षून घेण्याची क्षमता जास्त असते. ह्या दिवशी एका व्यक्तीने अभिषेक करा असं नाही म्हणणार मी, तर घरातील सर्वांनी करा. गुरुगृही केलेली सेवा तर खूप महत्त्वाची असते. बघा, आजचा जो उपाय आहे तो आपल्याला गुरुगृही, त्याचबरोबर तुम्ही मंदिरात जाऊन जर करीत असाल तर तिथे करा, कारण हे शिवतत्व जेवढं आपल्या घरात असतं त्या पटीने 1000 पटीने जास्तीत जास्त शिवतत्व हे मंदिरात आपल्या गुरुगृही असतं. कारण की बघा, प्रत्येक केंद्रामध्ये शिवपिंड आहे, म्हणून मी सांगते की तिथे जरी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल किंवा मंदिरात जरी केला तरी चालेल. आता हा उपाय अगोदर आपल्याला घरात आपल्या देवासमोर बसायचा आहे आणि मग करायचा आहे, कारण की अर्थात मंदिरामध्ये खूप गर्दी असणार आहे. मग आता याच्यासाठी काय करायचं आहे, अक्षदा घ्यायच्या आहे आणि त्या अक्षदा त्याला थोडंसं चंदन लावायचं आहे. बघा, थोडंसं थोडं चंदन लावायचं आहे. आता ते चंदन लावून प्रत्येक अक्षदा ओलं करायचं नाही, पूर्णपणे पाण्यात भिजवायचं नाही, फक्त चंदनाचं ना असं थोडं थोडं आहे ना असं पाणी शिंपडून त्यावर आहे ना त्या छान हे करायचे. आपल्याला छान धूप दीप लावून महादेवापुढे बसायचं आहे आपल्या घरातल्या, अर्थात अभिषेक झालेला असेल आणि मग नंतर ही सेवा करायची आहे. आपल्या हातात एक एक अक्षता घ्यायची आणि आपल्याला ती महादेवाला अर्पण करायची आहे. आता अर्पण करताना काय करायचं आहे, समजा मला इच्छा आहे की माझं आहे ना अतिशय महत्त्वाचं काम पूर्ण व्हावं, तर मग मी असं म्हणेल, प्रत्येक अक्षदा वाहताना आपल्याला असं म्हणायचं आहे, हे महादेवा तुम्ही देवांचे देव आहात, तुम्ही देवांचे देव आहात, पण माझं म्हणजे माझं हे काम अडलेलं आहे किंवा माझं हे काम पूर्ण होऊ द्या. अडलेलं म्हणायचं नाही किंवा कोणताही निगेटिव्ह शब्द येऊ द्यायचा नाही. आता माझं स्वतःचं घर लवकरच होईल, तुमच्या कृपा आशीर्वादाने माझं स्वतःचं घर लवकरच होईल, माझा विवाह लवकरच होईल किंवा मला लवकरच संतती प्राप्ती होईल, हे म्हणायचं आहे. एक अक्षता घेतली का ती अर्पण करायची, परत दुसरी घ्यायची, परत हेच म्हणायचं आहे, हे देवाधिदेव महादेवा मी शुभांगी, माझं स्वतःचं घर, माझं स्वतःचं, मला स्वतःला नोकरी किंवा मला संतती मला संतती लवकरच होईल होईल असा शब्द करा. जी झालेली आहे, जी देवाच्या कृपेने झालेली आहे, आपल्याला ह्या भावनेने ते अर्पण करायचं आहे. होणार आहे, होईल का अशा पद्धतीने करू नका प्लीज, कळकळून सांगते. आपण ज्या काही गोष्टी ज्या पॉझिटिव्हली घेतो ना, बघा एक विचार असतो की आपण जो विचार करतो ज्या काही देवापुढे आणि शिवतत्व जागृत होतं, म्हणजे ज्या ज्या दिवशी त्या देवाचं खूप महत्त्व वाढलेलं असतं. आता आपण जे काही विचार करतो, जे काही आणि त्यामध्ये ना विचार करताना आपण त्या देवाच्या सानिध्यात असतो, तेव्हा पूर्णपणे ना ती म्हणताना ब्रह्मांड पूर्णपणे तुमची इच्छा पूर्ण करण्याला ना पूर्ण तयारी करीत असतं. कारण की तुम्ही जे बोलता ते होतंच, एवढं लक्षात ठेवा. म्हणून ह्या शिवतत्वामध्ये अतिशय महत्त्वाचं असतं की महाशिवरात्रीला तुम्ही जसं विचार करताल तसं तुमची इच्छा पूर्ण होणारच. मग आता एक अक्षता घेतली, अर्पण केली, दुसऱ्या अक्षताला पुन्हा तेच करायचं. ताई एकाच वेळी सगळे अक्षता अर्पण करू का? अजिबात नाही. बघा ना, आपण महादेवाला अर्पण करतोय, आपण आपल्या महादेवाला सगळ्या इच्छा सांगताय. बऱ्याच महिला आता ज्या काही सेवा सांगता, बघा आपण ही जी सेवा सांगतो पण त्याआधी आपल्याला एक म्हणायचं आहे, आपल्याला प्रत्येक वेळेस म्हणायचं आहे की तुमची जी इच्छा असेल ती म्हणा, पण देवाधिदेव महादेवा आमच्या घरातील सर्वांचं आरोग्य चांगलं राहू दे, दीर्घायुष्य मिळू दे आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या दोघांमध्ये जे काही पती पत्नीत वाद होत असेल ते नाही म्हणायचं. आपल्याला काय म्हणायचं, पती पत्नीचं प्रेम वाढू दे, एकमेकांना म्हणजे एकमेकांना समजून घेण्याची वृत्ती वाढू दे, आमच्या मुलांचं शिक्षण चांगलं होऊ दे, ते चांगल्या मार्गाला राहू दे. त्याचबरोबर आपण म्हणतो ना की ना बघा त्यांचं ते चांगल्या मार्गाला आले, ते स्वामींच्या सेवेत आले का आपोआप ते पुढे चांगले होतात, अशा पद्धतीने बोलायचं आहे. बघा खूप महत्त्वाचा आहे हा दिवस. ज्या पद्धतीने आपण महादेवाला अर्पण करणार आहोत, आपली इच्छा प्रकट करणार आहोत ना, ते खूप महत्त्वाचं असणार आहे.
आपल्या घरात जेव्हा आपण देवांसमोर बसू तेव्हा आपल्याला ही सेवा करायची आहे, ही अक्षतांची सेवा करायची आहे. कारण मंदिरामध्ये अर्थात खूप गर्दी असणार आहे, तुम्हाला मंदिरामध्ये शक्य झालं तर तिथे करा. 108 दाणे आपल्याला घ्यायचे आहेत आणि उजव्या हाताला आपल्याला एक रिकामी वाटी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या प्रत्येक अक्षदावर आपल्याला ओम नमः शिवाय म्हणायचं, आपली इच्छा सांगायची आणि आपल्याला ती अक्षदा दुसऱ्या वाटीत टाकायची. असं प्रत्येक अक्षदाला 108 अक्षदा होईपर्यंत करायचं आहे. आपल्या ओम नमः शिवाय, मी शुभांगी आणि नंतर माझी इच्छा सांगायची आणि मग पुढे आपल्याला ही एक एक दाणा तो टाकायचा आहे. ह्यानंतर ही अक्षदा तुम्ही मंदिरात जाऊन तिथे शिवमुठासारखे आपल्याला अर्पण करायचे आहे आणि परत तिथे तुम्हाला इच्छा बोलायची आहे. अक्षदांवर थोडंसं चंदनाचं पाणी टाकायचं आहे, अक्षदा तशीच अर्पण करायची नाही आहे.
आता ह्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, हे देवाधिदेव महादेवा. ह्यानंतर प्रत्येकाच्या आता ना बऱ्याच जणांना शनीची साडेसाती चालू आहे, कोणी मानतंय नाही मानतंय, पण बऱ्याच जणांना चालू आहे म्हणून त्याचा त्रास त्यांना होतो. त्रास म्हणजे काही होत नाही, पण काय असतं ना, काही गोष्टी अनपेक्षितपणे घडू नये याच्यासाठी शनी चालीसा आहे ती महादेवाच्या मंदिरात तिथे बसून वाचायची आहे आपल्याला. आता बऱ्याच जणांना मोबाईलवर मिळून जाईल किंवा जर कुणाला नाहीच मिळाली तर मग काय करायचं आहे, नीलांजनम समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंडम संभूतम तम नमामि शनैश्वरम या मंत्राचा आपल्याला 108 वेळेस मंदिरात बसून जप करायचा आहे. महादेवाला अर्ध प्रदक्षिणा घालू नका, सॉरी अर्ध प्रदक्षिणा घाला, पूर्ण प्रदक्षिणा घालू नका, याचं पाप करू नका. तर बघा आपण जे काही अक्षता अर्पण करणार आहोत त्याचबरोबर बेलपान जेवढे मिळेल तेवढे अर्पण करा, एक मिळालं तर एक अर्पण करा. त्याच्यासोबत शमीचं पान, त्यासोबत आपल्याला कण्हेराचं फूल आणि सगळ्यात महत्त्वाचं बेलाचं फळ मिळालं तर अतिशय उत्तम, नसेलच तर मग काही हरकत नाही. जे काही अर्पण करा तुम्ही ते सेवाभावाने मनोभावे अर्पण करा. श्रद्धाभाव असला पाहिजे, आपल्या मनात हा भाव असला पाहिजे की हा माझं महादेवानी ना माझं महादेवानी ना माझं हे काम पूर्ण केलं आहे, हे करा, मी हे करेल मग मी ते करेल असं करू नका. माझं हे काम पूर्ण झालं आहे. आपल्या बोलण्यात जेव्हा असतं ना पॉझिटिव्हिटी तर आपोआप तुमचं काम पूर्ण होतं. दुसरं म्हणजे काही नाही, आपण जेव्हा पाण्याने जरी अभिषेक केला ना तरी पण आपल्याला चिमूटभर का होईना काळे तीळ अर्पण करा. काळे तीळ हे आपल्या पितरांसाठी असतात. आपल्या आयुष्यातल्या कितीतरी समस्या संकट दूर होत असतात, त्रास दूर होत असतो. एकदा अर्पण करून बघा आणि सांगितलेली सेवा मनोभावे करून बघा, किती चांगला फरक आणि किती चांगल्या गोष्टी घडायला लागतील ना तुम्हीच बघताल. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या आणि महादेवाच्या चरणी अर्पण करते आणि व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.